नमस्कार शेतकरी बंधूंनो नो कृषीपूर्व हो या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी जिल्ह्याला बेलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली वादा सिमित आहे पाच पाशिवनी जाता आहे एच आर मध्यम स्टेपला अवकाली दोनशे वीस क्विंटलची किमान दर भेटलं आहे सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्व धरंतर भेटले आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची वादासमटते आहे धामणगाव रेल्वे जाता आहे ए एल ए मध्यम स्टेपला अवकाली तीनशे क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार पाचशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंतर भेट आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे आर व्ही जाता आहे एच आर मध्यम स्टेपला वं काल बावन्न क्विंटलची दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्व अदरांतर भेटला आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे जाता आहे ए एल ए मध्यम स्टेपला हवं तीनशे क्विंटलची किमान दर भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्व सर्वधरंतर भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समित्या खामगाव जात आहे मध्यम स्टेपला आली पंचवीस क्विंटलची किमान दर भेटला हे सात हजार दोनशे रुपये कमाल भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार तीनशे रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद